नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप मोठी आणि महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात एक्क्याऐंशी नवीन तालुके आणि एकवीस नवीन जिल्हे तयार होणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. ही माहिती स्पर्धा परीक्षांसाठी, जी केसाठी आणि सामान्य ज्ञान ज्ञानासाठी खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रात नवीन जिल्हे आणि तालुके संपूर्ण माहिती. पहिलं, नवीन जिल्हे म्हणजे काय? जिल्हा म्हणजे राज्यातील मोठा प्रशासकीय विभाग. त्या जिल्ह्याखाली तालुके, तहसील आणि गाव गावे असतात. जर नवीन जिल्हा तयार झाला तर नवीन जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस प्रशासन, सरकारी योजना जलद, विकास कामे सोपी होतात. दुसरा मुद्दा, महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? सध्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. जर एकवीस नवीन जिल्हे तयार झाले तर एकूण जिल्हे सत्तावन्न जिल्हे होतील. तिसरा मुद्दा, नवीन तालुके म्हणजे काय? तालुका म्हणजे जिल्ह्याखालील प्रशास प्रशासकीय विभाग.
ए.
तालुक्यामुळे शेतकरी योजना, तहसील सेवा, कागदपत्र काम सोपे होते. चौथा मुद्दा असा आहे, एक्क्याऐंशी नवीन तालुके का तयार करायचे? सरकारचा उद्देश काय आहे? मोठ्या तालुक्याचे विभाजन, अजून प्रशासन गावाजवळ आणणे व शेतकरी आणि नागरिकांना सुविधा मिळणे प्लस विकास वेग वाढवणे. सरकारचा प्रस्ताव. महत्त्वाची माहिती काय आहे पहा. राज्य सरकारकडे प्रस्ताव आला आहे की वीस ते एकवीस नवीन जिल्हे तयार करावेत, एक्क्याऐंशी नवीन तालुके तयार करावेत. हा प्रस्ताव महसूल विभाग, प्रशासन सुधारणा यासाठी तयार केला जात आहे. यामध्ये महत्त्वाची सूचना, सध्या हे प्रस्ताव आणि चर्चा आहे. अंतिम निर्णय जनगणना नंतर होणार आहे. सरकार जी आर काढल्यावरच जिल्हे अधिकृत होतील. नवीन जिल्हे तयार झाल्यास याचे फायदे काय होतील पहा. एक, प्रशासन सोपे, गावाजवळ सरकारी ऑफिस, शेतकऱ्यांना लाभ, योजना वेळेत मिळतील, रोजगार, नवीन जिल्हा, नवीन ऑफिस, सरकारी नोकऱ्या, विकास वाढ, रस्ते, हॉस्पिटल, कॉलेज योजना वाढतील. स्पर्धा परीक्षेसाठी जी के प्रश्न उत्तरे. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात सध्या किती जिल्हे आहेत? याचे उत्तर आहे छत्तीस जिल्हे. प्रश्न दुसरा, प्रस्तावित नवीन जिल्ह्यांची संख्या किती आहे? याचे उत्तर आहे एकवीस जिल्हे. प्रश्न तिसरा, प्रस्तावित नवीन तालुक्यांची संख्या किती आहे? याचे उत्तर आहे एक्क्याऐंशी तालुके. प्रश्न चौथा, नवीन जिल्हे तयार करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचे उत्तर आहे प्रशासन सुधारणा आणि विकास. तर पाचवा प्रश्न, नवीन जिल्ह्यांचा अंतिम निर्णय कधी होणार? तर याचे उत्तर आहे जनगणना नंतर. अफवा वर्सेस सत्य महत्त्वाचा भाग. सोशल मीडियावर काही लोक सांगतात उद्या नवीन जिल्हे जाहीर, हे पूर्णपणे चुकीचे आहे. सध्या फक्त प्रस्ताव चालू आहे. सरकार जी आर काढल्यावरच अधिकृत होणार. जी के परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे. प्लस महाराष्ट्रात जिल्ह्यांचे विभाजन, प्रशासन सुधारणा आयोग, जनगणना डेटा, महसूल विभाग, U P S C, M P S C, तलाठी, पोलीस भरतीसाठी उपयुक्त.
आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात एकवीस जिल नवीन जिल्हे आणि एक्क्याऐंशी नवीन तालुके हा विषय खूप महत्त्वाचा आहे. अशा जी के अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद भावांनो.